अवयव प्रत्यारोपण दिनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद संपन्न झाली. जागतिक अवयव प्रत्यारोपण दिन म्हणून तेरा ऑगस्ट रोजी हा संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने परभणीतील देवगिरी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे बारा ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली. अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ही परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुरू करण्याचा परवाना हा अवयव प्रत्यारोपण करणाऱ्या कमिटीने नुकताच हॉस्पिटलला बहाल केला आहे. अनेक रुग्णांना किडनी प्रत्यारोपण आणि इतर अवयवांच्या बाबतीतले असणारी अवघड शस्त्रक्रियांसाठी मुंबई आणि इतर ठिकाणी जावे लागत असते. अवयव प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया आता देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मिळणार असल्याचे या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले. या पत्रकार परिषदेला I am एचे परभणी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, डॉक्टर परमेश्वर साळवे, डॉक्टर संदीप कारले, विनोद डावरे यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती.
स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आम्ही सर्वांनी डॉक्टर एकनाथ गबाळे सर, मी डॉक्टर कोंडे कोंडावार सर व I am एचे अध्यक्ष डॉक्टर कालानी सर, डॉक्टर कारले सर, आम्ही सर्वांनी एक प्रत पत्रकार परिषद घेतली. यामधून आम्हाला आमच्या परभणी जिल्ह्यातील रहिवाशांना, परभणीकरांना एकच संदेश येथे द्यायचा आहे की आता अवयवदान अवयवदान म्हणजे किडनीदान करण्यासाठी आणि किडनी प्रत्यारोपण सर्जरी करण्यासाठी आता आपल्याला मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगरलाच जाण्याची परमिशन किंवा जाण्याची आवश्यकता नाही. आता आपण हे अवयवदान इथेही करू शकतो. आपण इथे अवयव ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट आपण आज आपल्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये सुद्धा करू शकतो. अत्यल्प दरामध्ये ही सुविधा परभणीकरांना उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर एकनाथ गबाळे सरांनी खास महत्त्व महत्त्वाचे लक्ष दिले व खास प्रयत्न केले, याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर विविध प्रकारच्या शासकीय व निमशासकीय योजनांद्वारे हे अवयवदान ॲज ॲज वेल ॲज हे अव किडनी ट्रान्सप्लांट परभणी शहरामध्ये अत्यल्प दरात करू असं मी तुम्हाला एक आश्वासन देतो. Thank you.